सीमा दुपारी ऑफिसमधून घरी आली तेव्हा तिला दिसले की तिची नणंद आणि सासू दोघी बसून बोलत होत्या. पण सीमाला पाहताच दोघीही गप्प झाल्या आणि तिच्याकडे एकटक पाहू लागल्या. त्यांच्या नजरेत अस्वस्थता वाटत असल्यामुळे सीमा काहीही न बोलता शांतपणे तिच्या खोलीत निघून गेली. तिने पटकन आपली साडी बदलली आणि घरातील कपडे घातले. मग हात तोंड धुवून फ्रेश होऊन स्कार्फ घेऊन ती हॉलमध्ये आली. तेव्हा सासू म्हणू लागली, हे बघ सुनबाई, तुझी नणंद माहेरच्या घरी आली आहे म्हणून तू आता मस्त चहा ठेव आणि सोबत कुरकुरीत कांदा भजी बनव. खरं तर सीमा आज खूप थकली होती, तरीही ती सासूच्या सांगण्यावरून लगेच स्वयंपाकघरात गेली. ती कांदा भजी बनवण्यासाठी कांदा कापू लागली. तेवढ्यातच तिची नणंद स्वयंपाकघरात आली आणि फ्रीजमधून थंड कोल्ड्रिंकची बाटली काढून ग्लासात ओतत म्हणाली, वहिनी, भज्यासोबत ताटात कोशिंबीर आणि शेंगदाण्याची चटणीसुद्धा तयार कर. आज सीमाच्या पाठीत खूप दुखत होते म्हणून ती हळूच म्हणाली, ताई प्लीज तुम्ही चटणी बनवा ना, आज मी खूप थकली आहे आणि माझ्या पाठीतसुद्धा दुखत आहे. तेव्हा तिची नणंद रागाने म्हणाली, हे बघ वहिनी, बाहेर कामाला जातेस आणि माझ्या आईला थंड जेवण खायला घालतेस आणि आता तुला चटणीही करता येत नाही का? चटणी बनवायला एवढी मोठी काय मेहनत करावी लागते? असं म्हणत ती कोल्ड्रिंकचा ग्लास घेऊन स्वयंपाकघरातून बाहेर पडली. आपल्या नंदेचे बोलणे ऐकून सीमाच्या डोळ्यात पाणी आले. जरी ती तिची स्वप्ने पूर्ण करण्यासाठी नोकरीसाठी घराबाहेर पडायची, पण कामाला जाऊनसुद्धा ती घरातील तिची सर्व कर्तव्य व्यवस्थित पार पाडत होती. आता जर तिने सकाळी नाश्ता करून दिला, दुपारसाठी वरण भाजी तयार केली आणि कामाला निघून गेली, मग दुपारी परत आल्यावर गरम भात करून आपल्या सासूबाईंना जेवण दिले, नंतर मग थंड जेवण देण्याचा मुद्दाच कुठून येतो? कारण तसेही ती जेवण वाढताना वरण आणि भाजी गरम करायची. आणि असे नव्हते की तिची नणंद आजच आली होती, तिची नणंद तर रोजच यायची. त्याच शहरात राहण्याचा फायदा ती घेत होती. त्यामुळे सीमाला दुपारी एकतरी पदार्थ जास्तीचा तयार करून ठेवावाच लागत होता. आज ती भजी बनवत होती. दोन दिवसांपूर्वी तिने शेवयांची खीर आणि पुरी बनवली होती. तसंही तिची नणंद रोज येऊनसुद्धा चांगले जेवण असायचे, तरीही तिची सासू आणि नणंद तिच्यावर खुश नव्हत्या. उलट नेहमीच त्या दोघी तिच्या कामाबद्दल तिला टोमणे मारत असायच्या. तेव्हा सीमा त्यांना आपल्या कामातून दाखवून द्यायची की मी घराबाहेर पडले तरी पाठीमागे किती कामे करून जाते आणि प्रत्येक काम ती वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असायची. कारण तिला वेळेचे व्यवस्थापन कसे करायचे हे चांगले माहीत होते. पण ज्याला दुसऱ्याच्या कामात असंतुष्ट राहायचे असते तो व्यक्ती दुसऱ्याच्या कामात दोष शोधण्यासाठी हजारो निमित्त शोधतो. सीमाची नणंद नेहमी तिच्या आईला तिच्या सुनेला नोकरी सोडून घरी बसून सेवा करायला सांगायला लावत असे.
तेव्हा आपल्या मुलीचं ऐकून सीमाची सासूसुद्धा आपल्या सुनेशी याविषयी बोलल्या होत्या. सीमाच्या सासूबाईंनी एकदा नाही तर तीनदा नोकरी सोडण्याबद्दल शांत स्वरात तिच्याशी बोलणे केले होते. पण सीमाला नोकरी करून तिची स्वप्न पूर्ण करायची होती. शिवाय घरखर्चातही तिला तितकाच हातभार लागत होता. आता तिने नोकरी सोडली असती तर घरखर्चाचा सगळा भार तिचा नवरा वरदवर पडला असता आणि त्याला एकट्याला खूप त्रास झाला असता. तिला असे होऊ द्यायचे नव्हते आणि आपल्या नवऱ्याला त्रासात बघायचे नव्हते. म्हणूनच सर्व काही सहन करूनही ती स्वतः काम करत होती. तरीही तिची सासू आणि नणंद दोघी मिळून तिच्यासाठी विविध आव्हाने निर्माण करत होत्या. कधी सासू संपूर्ण कपाट रिकामे करायची आणि म्हणायची, हे कपाट दुरुस्त करून घ्यायचं आहे. मग म्हणायची, या कपाटातील कपडे किती घाण झाले आहेत. ते सर्व कपडे गोळा करून ती सीमाला धुण्यासाठी सांगायची. सीमा ऑफिसमधून परत आल्यावर खूप थकलेली असायची, तरीही तिला घरची खूप कामे करावी लागत होती. असेच हळूहळू दिवस निघून जात होते. ती काही न बोलता सर्व काम करत असायची. पण एक दिवस सीमाच्या सासूबाई घरी एकट्याच होत्या. आज त्यांची मुलगी त्यांच्याकडे आली नव्हती. त्या तिचीच वाट पाहत होत्या. त्यानंतर त्यांच्या छातीत हलकेसे दुखू लागले. त्यामुळे त्या घाबरल्या. त्यांनी ताबडतोब आपल्या मुलाला वरदला फोन केला, पण त्याचा फोन बंद लागत होता. साधारणपणे मीटिंगला असताना तो फोन बंद करायचा. आता त्यांच्या वेदना हळूहळू वाढत जात होत्या. पण त्यांनी त्यांच्या मुलीला फोन केला. तिने सगळं काही ऐकून घेतल्यावर त्यांच्या मुलीने त्यांना टोमणा मारला आणि म्हणाली, हे बघ आई, मी तुला आधीच सांगितलं होतं की तू तुझ्या सुनेला घरातून बाहेर जाऊ देऊ नकोस. वहिनी घरी राहिली असती तर तुला एवढा त्रास झाला नसता. आई, तुझ्या छातीत दुखत असेल तर मला नाही तर तुझ्या नोकरदार सुनेला फोन कर. आई, आता मी मैत्रिणींसोबत कपड्यांची शॉपिंग करत आहे. आपल्या मुलीचे बोलणे ऐकून लताताई काही क्षण स्तब्धच राहिल्या. मग वेदना सहन करत त्यांनी ताबडतोब त्यांची सून सीमाला फोन करण्याचा विचार केला. एवढ्यातच सीमाचा फोन आला. तेव्हा लताताई घाबरलेल्या आवाजात म्हणाल्या, सुनबाई, माझ्या छातीत खूप दुखत आहे. वरदचा फोन बंद येत आहे. प्लीज तू लवकर घरी ये. सीमाने घाईघाईने ऑफिसमधून सुट्टी घेतली आणि पटकन घरी निघाली. तिने घरी येत असतानाच रुग्णवाहिकाही बोलावली. ती घरी पोहोचत असतानाच रुग्णवाहिकाही घरी पोहोचली. तिने ताबडतोब आपल्या सासूबाईंना घेऊन हॉस्पिटल गाठले. डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर त्यांना हृदयविकाराचा झटका आल्याचे डॉक्टरांनी सांगितले. तेव्हा डॉक्टर असेही म्हणाले की जर त्यांना यायला थोडा उशीर झाला असता तर त्यांचा जीव गेला असता.
आता डॉक्टरांनी उपचार सुरू केले होते. तेव्हा सीमाने वरदला फोन करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्याच्याबरोबर कोणताही संपर्क होत नव्हता. कदाचित तो मीटिंगमध्ये असेल म्हणून त्याचा फोन बंद येत होता. त्याची मीटिंग पूर्ण होताच त्याने सीमाला फोन केला तेव्हा सीमाने त्याला हॉस्पिटलमध्ये यायला सांगितले. तेव्हा संध्याकाळी सीमाची नणंद पण हॉस्पिटलमध्ये पोहोचली होती. आता सीमाच्या सासूबाईंची प्रकृती धोक्याबाहेर होती. सीमाची नणंद जेव्हा तिच्या आईला भेटायला गेली तेव्हा तिथे जाताच ती कुरकुर करू लागली. हे बघ आई, मी तुला आधीच सांगितलं होतं की तू तुझ्या सुनेला नोकरीचं स्वातंत्र्य देऊ नकोस. अशा वेळी तिने घरीच राहावं, त्यामुळे ती तुझी चांगली काळजी घेऊ शकते. पण तुझ्या सुनेकडे घरच्यांसाठी वेळच नाही. सीमा आपल्या नंदेचे बोलणे ऐकत तिथे शांतपणे उभी होती. तेव्हा सीमाच्या नंदेने तिच्या भावासमोर सीमाला फटकारले आणि म्हणाली, वहिनी, आता तू तुझी नोकरी सोड आणि तुझ्या सासूबाईंची काळजी घे. अशा वेळी तुझ्या सासूबाई तुझ्यासाठी पहिलं कर्तव्य आहेत. तू त्यांची साथ सोडू शकत नाहीस. पुन्हा नोकरी करण्याचा हट्ट करू नकोस. हे सर्व ऐकून सीमाला धक्काच बसला, कारण तिची नणंद रोज आईच्या घरी यायची आणि तासनतास तिच्याबद्दल गप्पा मारायची. त्यावेळी तिला अजूनही समजलेच नव्हते की ती या घरातून निघून गेली आहे. तिचं सासरचं घर आणि त्या घरातील माणसे सांभाळणे हेच तिचं कर्तव्य आहे याची सुद्धा जाणीव तिला नव्हती. एवढेच नाही तर ती घरी यायची आणि जेव्हा भूक लागत होती तेव्हा ती फक्त सीमाकडे चहा नाश्त्यासाठी तिला ऑर्डर देत असायची. पण आज सीमाला गप्प बसता आले नाही. तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि आपल्या नंदेला उत्तर देत म्हणाली, ताई, आईंची काळजी घेणं हे माझं कर्तव्य आहे हे मला चांगलंच माहीत आहे. पण तुमची आईबद्दल काही कर्तव्य आहेत ना? तुम्ही तुमच्या आईवडिलांच्या घरी येऊन तासनतास बसता. माझ्याबद्दल वाईट बोलू शकता, मग तुमच्या आईसाठी काही काम करण्यात थोडा वेळ का घालवत नाहीत? तेव्हा तिची नणंद रागाने ओरडली, वहिनी, तुझं डोकं ठिकाण्यावर आहे का? भाऊ, तू काहीतरी बोलायला हवं. पण तेवढ्यातच सीमाच्या सासूबाई लताताई अगदी हळू आवाजात म्हणाल्या, मुली, आता तू गप्प बस. माझी सून बरोबर बोलत आहे. खरं तर तूच तासनतास माझ्या सुनेबद्दल तिच्या पाठीमागे वाईट बोलण्यात वेळ घालवतेस. संध्याकाळपर्यंत तुझ्या घरची कामे सोडून माझ्या सुनेबद्दल गप्पा मारायला बसत असतेस. आजपर्यंत मी माझ्या सुनेला चुकीची समजत होते, पण आज तुझे हे बोथट उत्तर ऐकून मला आश्चर्य वाटले. तू अशा कठीण वेळी मैत्रिणींसोबत शॉपिंग करत होतीस आणि इथे मी जीवनमरणासाठी लढत होते. काही हरकत नाही. या निमित्ताने मला समजले आहे की माझी खरोखर कोणाला तरी काळजी आहे. मी एकदा हाक मारली तेव्हा माझी सून तिचं काम सोडून माझ्याकडे धावत आली आणि तिच्या तत्परतेमुळेच आज माझा जीव वाचला.
आणि अशा वेळीही तू तुझी वहिनी कशी वाईट आहे हेच दाखवण्यात मग्न आहेस. असो, ती काम करणार नाही तर आम्ही विकत घेतलेल्या घराचे कर्ज कोण फेडणार? तुम्ही आम्हाला पैसे द्याल का? सर्व काही माहीत असूनही मी माझ्या सुनेच्या मागे चिडचिड करत होते. पण आजच्या काळात नवरा बायको दोघांनी मिळून काम करायला हवं हे आज मला समजलंय. कदाचित तुला माहीत नसेल, पण मी पाहिले आहे. माझ्या सुनेने हॉस्पिटलमध्ये पोहोचल्याबरोबर लगेचच क्रेडिट कार्ड काढले आणि हॉस्पिटलचे सर्व बिल भरले. तिने काम केले नसते तर आज ती एवढी सक्षम असती का? हे बोलता बोलता सीमाच्या सासूचे डोळे भरून आले आणि त्या पश्चातापाच्या नजरेने आपल्या सुनेकडे पाहू लागल्या. तेवढ्यात त्यांची सून सीमा धावत आली आणि त्यांच्या कपाळाला हात लावत ती म्हणाली, आई प्लीज आता तुम्ही जास्त बोलू नका, आराम करा. काही लोकांना समजत नाही की पेशंटसमोर असं बोलायचं नसतं. तेव्हासुद्धा तिची नणंद रागाने खूप काही बोलली. मग सीमा तिच्या नंदेकडे पाहत म्हणाली, ताई प्लीज तुम्ही आता काही बोलू नका. या सर्व गोष्टी तुम्ही नंतरसुद्धा बोलू शकता. आता इथे बोलण्याची वेळ नाही आणि ही जागाही नाही. तेव्हा आईनेही आपल्या मुलीला सडेतोड उत्तर दिले आणि तिला समजावले की आता तिने तिच्या मुलाच्या आणि सुनेच्या संसारात ढवळाढवळ करणे फार काळ टिकणार नाही. सीमाच्या नंदेला सर्व परिस्थिती आता लक्षात आली होती. त्यामुळे तिने विचार केला की आता आपली डाळ इथे शिजणार नाही, त्यापेक्षा आपण इथून निसटलेले बरे. त्यामुळे तिने हॉस्पिटलमधून काढता पाय घेतला. दोन दिवसांनी लताताईंना हॉस्पिटलमधून डिस्चार्ज देण्यात आले. आता त्या घरी आल्या होत्या. त्यामुळे सीमाची नणंद आता तिच्या आईवडिलांच्या घरी येत होती. पण आता पूर्वीसारखं काही राहिलं नव्हतं. आता आई आणि मुलीचा तो ग्रुप नव्हता. तासनतास त्या गप्पा मारत नव्हत्या. त्या आपल्या सुनेबद्दल म्हणजे सीमाबद्दल काहीही वाईट बोलत नव्हत्या. आता तिची नणंद फक्त चहा नाश्ता आणि सणांपुरतीच मर्यादित येत होती. कारण लताताईंना सुद्धा त्यांच्या मुलीचे वास्तव समजले होते. त्यांची मुलगी अशी होती की तिचे हक्क ती बरोबर सांगायची, परंतु कर्तव्य पार पाडत असताना ती माघार घ्यायची, याची प्रचिती लताताईंना आली होती. त्यांनी अगोदर विचार केला होता की आपण आपले सर्व दागिने आपल्या मुलीला द्यावे. पण एक दिवशी त्यांनी त्यांच्या सुनेला बोलावलं आणि स्वतःचे सर्व दागिने आपल्या सुनेला दिले आणि त्या म्हणाल्या, सुनबाई, या दागिन्यांवर फक्त तुझाच हक्क आहे. आपल्या सासूबाईंचे हे बोलणे ऐकून सीमाला जणू काही धक्काच बसला. ती म्हणाली, आई, ताईंचा सुद्धा या दागिन्यांवर हक्क आहे ना? तेव्हा तिच्या सासूबाई कपाळावर हात मारत म्हणाल्या, सुनबाई, या दागिन्यांवर फक्त तुझाच हक्क आहे. जेव्हा मला सर्वात जास्त मदतीची गरज होती तेव्हा तूच माझी सेवा केलीस. माझी मुलगी तर शॉपिंग करण्यात व्यस्त होती, म्हणून तिला तिच्या आयुष्याचा आनंद घेऊ दे. मी तिच्याकडून काही अपेक्षाही ठेवणार नाही आणि मी तिला काही देणार पण नाही. असे म्हणत लताताईंनी आपल्या सुनेला सीमाला मिठी मारली. तेव्हा सीमाच्या डोळ्यात अश्रू आले. ती विचार करू लागली की हे दागिने तिच्या सासूबाईंचा आशीर्वाद आहे.
पण सर्वात मोठी गोष्ट म्हणजे आज त्यांनी मला हे दागिने दिले, त्या दागिन्यांपेक्षा जास्त मौल्यवान म्हणजे त्यांनी मनापासून माझा स्वीकार केला. दागिने येतील आणि जातील, पण आज तिला तिच्या सासूचे अमूल्य प्रेम मिळाले आहे आणि तिने ते तिच्या वागणुकीतून कमावले होते, तिला ते सहज मिळाले नव्हते. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.